ते लोकांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगणार की पंचनामे झाले नाही, कारण आम्ही सरसकटच करणार हा ना, आदेश नाही देऊ शकणार पण सरसकट करणार.
हां, बर, हां, बर,
आणि त्यांना सोम मंगळवारी किंवा बुधवारी हा ना, हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंटमध्ये पाच पाच हजार रुपये जाणे सुरू होईल.
हम्म हम्म हां हां
पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही तिथे उभा आहात, लोक तुमच्या समोर आहेत, पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना, प्राधान्य जे आहे ना, तो आहे माढा करमाळा, जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे.
हां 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 हो,
आज पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत, उद्या उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे होत आहे कारण धाराशिव आणि अहिल्यानगर मोठा पाऊस रात्रभर झालाय है ना.
हम्म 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 हो.
तर तुम्ही तिथे आप लीडर है, आप लोगों को थोड़ा समझाओ की भाई ये परिस्थिती, ऐसा नको की मी कलेक्टरला कॉल केला नाही तुम्ही बोला कलेक्टरशी, है ना, ही पद्धत नसते.
नहीं नहीं सर, मी समजून घेते समझा रहे है, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
उनको समझा दो, उनको समझा दो कि तांदूळ और गेहूं मिल रहा है. हा हो,
तीन हजार लोक आहेत, पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं
जेवणा जेवणाचे किट्स तीन हजार, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतात.
सर? ते पण पोचायला दोन दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, ऐका, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही इथे हे करतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत तिथे तीन हजार, ऐका ना ऐका ना ऐका ना, तुम्ही तीन हजार लोकांची आता मदत करा, दोन तीन दिवसात आमचे सगळे सिस्टम उभी होईल हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा समज, किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट किती किट किती किती किट किती किट
आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक आणि आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
त्यांना ते सांगा साडेसातशेची गरज आहे, तीनशे आले.
तीन हजार आणि तुम्ही आणलाय दोनशे किट, मग कसं होणार?
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही दहा किलो तांदूळ, दहा किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा
दोन तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार.
हम्म
तीन हजार लोक आहेत, तुम्ही दोनशे लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ती परिस्थिती ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐक ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब,
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे हा ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही दोनशे तीन हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोनशे किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
दोनशे किट तुम्ही देणार मॅडम, दोन वाढवा तुमच्या, वाढवा, मदत वाढवा. आमच्या पूर्ण ताकद लागलाय बरोबर, पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब. हो, वाढवतोय.